आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
मागील काही दिवसांपासून कोकणात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आमदार Bhaskar Jadhav विरुद्ध ब्राह्मण समाज असा वाद धुमसतोय. गुहागर तालुक्यातल्या हेदवतड इथल्या जाहीर सभेत खोतकीविषयी केलेल्या वक्तव्यानंतर वादाची ठिणगी पडली. ब्राह्मण सहाय्यक संघ Bhaskar जाधवांविरोधात आक्रमक झाला. याला आमदार जाधवांनी सुद्धा तितकं जहाल प्रत्युत्तर दिल्यामुळं नव्या संघर्षाला सुरुवात झाली. आता हा वाद नेमका काय, त्याची सुरुवात कुठून झाली, मतपेटीचं यातलं गणित काय, हे सगळं समजावून घेणार आहोत या व्हिडिओतून. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी कोमल, सकाळमध्ये आपलं स्वागत. खरं तर शिवसेना हा जातीय वादात न पडणारा पक्ष म्हणून ओळखला जातो. त्यानंतरही आमदार Bhaskar जाधवांनी जातीय वाद ताणल्यानं आश्चर्य व्यक्त होत आहे. पण राजकीय दृष्ट्या या वादाकडे बघितल्यास त्यात भविष्यातील निवडणुकांचं राजकारण स्पष्टपणे दिसून येत आहे. येऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लक्षात घेता सध्या सुरू असलेले आरोप प्रत्यारोप हे गुहागर विधानसभा मतदारसंघात ब्राह्मण विरुद्ध बहुजन आणि अन्य सर्व जातीचे एकीकरण असं करून मतपेटी मजबूत ठेवण्याचा सुरू असलेला प्रयत्न आहे असंच म्हणता येईल. आता हा वाद नेमका कुठून सुरू झाला तर आमदार Bhaskar जाधवांनी हेदवतड इथल्या कार्यकर्ता मेळावा सभेत काही दिवसांपूर्वी माजी आमदार डॉक्टर Vinay Natu आणि शिवसेना नेते रामदास कदम यांच्यावर टीकेच्या फैरी झाडल्या होत्या. त्यानंतर गुहागर तालुक्यात राजकीय कल्लोळ सुरू झाला. मी या तालुक्यात आल्यानंतर गुहागरला वैभव आलं, इकडची खोतकी मी संपवली, लेखणीचा दहशतवाद मी संपवला, पत्रव्यवहार करून लोकांना छळलं जायचं ते मी बंद केलं, असं वक्तव्य Bhaskar जाधवांनी केलं होतं. आता तुम्ही म्हणाल Bhaskar Jadhav असं काय वादग्रस्त बोलले, तर कोकणात खोतकी म्हणजे ब्राह्मण समाजातील गावातील प्रमुख माणूस असतो, ज्याच्या सल्ल्यानं गाव चालतं. Bhaskar जाधवांची हीच टीका ब्राह्मण समाजाच्या जिव्हारी लागली. Bhaskar Jadhav स्वतः राजकीय स्वार्थासाठी गुहागर तालुक्यातील ऐक्याला बाधा आणत असल्याचा आरोप ब्राह्मण सहाय्यक संघानं केला. राजकीय प्रवासात जाधवांनी ब्राह्मण समाजातील अनेक उंबरठे आणि ओट्या झिजवल्याची आठवण सुद्धा संघानं जाधवांना पत्राद्वारे करून दिली. आता संघानं पत्र पाठवलं आणि जाधवांनी त्याला उत्तर नाही दिलं असं कसं होईल बरं? तर जाधवांनी सुद्धा या पत्राला तितक्याच आक्रमकपणे प्रत्युत्तर दिलं. माझ्या वक्तव्याचा विपर्यास करून पराचा कावळा केला असं म्हणत ब्राह्मण सहाय्यक संघाचे अध्यक्ष घनश्याम जोशी यांच्यावर जाधवांनी टीका केली. तसंच हे पत्र कुठल्या अनाजी पंतांकडून लिहून घेतलं असं म्हणत कट्टर विरोधक आणि भाजपचे माजी आमदार डॉक्टर Vinay Natu यांच्यावर सुद्धा टीका केली. इथून हा वाद आणखी पेटला. Bhaskar जाधवांनी माफी मागावी अशी मागणी होऊ लागली. त्यावर मी कोणाची माफी मागावी आणि कशासाठी, मी काय केलं, मी समाजाचं नाव घेतलेलं नाही, समाजाविषयी काहीही बोललो नाही, माझा रोख हा गुहागरमधील ब्राह्मण समाजावर होता असं Bhaskar जाधवांनी मंगळवारी स्पष्ट केलं.
समाजात द्वेष पसरवण्याचं काम ब्राह्मण सहाय्यक संघ करत असून राजकीय वादात ब्राह्मण समाजानं पत्र द्यायची काय गरज? निलेश राणेंनी माझ्या कुटुंबातील महिलांविषयी आक्षेपार्ह भाषा वापरली तेव्हा Vinay Natu टाळ्या वाजवत होते, त्यावेळी ब्राह्मण समाजाने निषेध का व्यक्त केला नाही, असा सवाल सुद्धा Bhaskar जाधवांनी केला. विशेष म्हणजे याच वेळी त्यांनी त्यांच्या व्हॉट्सॲप स्टेटसवर साने गुरुजी यांच्या चित्रपटातील एक व्हिडिओ ठेवला. यात शाळकरी वयातील साने गुरुजी अत्यंत प्रभावीपणे वर्गातील शिक्षकांसमोर मुद्दे मांडताना दिसले. छत्रपती शिवाजी महाराजांनी मोठ्या दूरदृष्टीनं उभारलेलं आणि कान्होजी आंग्रे यांनी जीवापाड सांभाळलेलं मराठा आरमार पेशव्यांनी इंग्रजांशी संगनमत करून समुद्रात बुडवलं. पेशव्यांनी स्वतःच्या राजकीय स्वार्थासाठी परकीय शक्ती असलेल्या इंग्रजांशी हात मिळवणी करून स्वराज्याच्या नौदलाचा घात केला, असं सांगताना ते इतिहासाचा दाखला देतात. साने गुरुजींच्या मते ही इतिहासातली एक मोठी चूक होती, ज्यामुळे भारताच्या सागरी सार्वभौमत्वाला मोठा धक्का बसला. आता मूळ प्रश्न येतो तो म्हणजे ब्राह्मण समाज Bhaskar जाधवांच्या इतका डोक्यात का बरं गेला? तर काही दिवसांमध्ये गुहागर विधानसभा मतदारसंघ विविध कारणांमुळे चर्चेत आलाय. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शिलेदार फोडून पक्ष कमकुवत करण्यासाठी शिवसेनेने प्रयत्न सुरू केले होते आणि त्यांच्या या प्रयत्नांना काहीसं यशही आलं. दोन महत्त्वाचे माजी जिल्हा परिषद सदस्य आणि आमदार Bhaskar जाधवांचे निकटवर्तीय यांनी नुकताच शिवसेनेत प्रवेश केलाय. एकीकडे राजकीय पातळीवर पक्ष कमकुवत करण्यासाठी सुरू असलेले विरोधकांचे प्रयत्न मोडीत काढण्यासाठी Bhaskar जाधवांकडून सुद्धा आक्रमक पवित्रा घेतला जातोय. तोडीस तोड प्रत्युत्तर देण्यासाठी आमदार जाधवांनी पत्राद्वारे कार्यकर्त्यांना भावनिक आवाहनही केलं होतं. त्यापाठोपाठ वेळणेश्वरसह ठिकठिकाणी मेळाव्यांचं आयोजन करत आपल्या आक्रमक शैलीत कार्यकर्ते टिकवून ठेवण्यासाठी विरोधकांवर शाब्दिक हल्लाही चढवला. विधानसभा निवडणुकीत राजेश बेंडल यांच्या रूपाने कुणबी चेहरा रिंगणात उतरवून महायुतीनं आमदार जाधवांना शह देण्याचा पुरेपूर प्रयत्न केला. त्यावेळी माजी आमदार नातू यांनी गावांमध्ये जात Bhaskar जाधवांविरोधात चांगली फिल्डिंग सुद्धा लावली, परंतु आमदार जाधव हे थोडक्या मतांनी निवडून आले. प्रचारात बहुजन समाजाच्या मतांचं विभागीकरण करण्यात त्यावेळी मोठं यश मिळालं. हाच समाज Bhaskar Jadhav यांची आतापर्यंतची मोठी ताकद राहिला होता. ही मतपेटी आपल्याकडे फिरवण्यासाठी गेल्या काही दिवसांमध्ये विरोधकांकडून म्हणजेच महायुतीच्या नेत्यांकडून फिल्डिंग लावली जाते. त्यांच्याच या प्रयत्नांना कुठेतरी अंकुश लावणं आवश्यक असल्यामुळे आमदार जाधव आक्रमक झालेले दिसत आहेत. यामधूनच मराठा समाजाला काही मान सन्मान नाही का अशी सतत आक्रमक वक्तव्य करत मतपेटी सांभाळण्याचा मोठा प्रयत्न Bhaskar जाधवांकडून सुरू झालाय. आता या सगळ्या प्रकरणातून Bhaskar Jadhav नेमकं काय साध्य करू पाहत आहेत? तर आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लक्षात घेता तळागाळातील कार्यकर्त्याला जपून ठेवण्यासाठी बहुजन समाजाचं कार्ड पुढे केलं जात आहे.
संपूर्ण गुहागर मतदारसंघात बहुजन समाज वाडी वस्तीवर विखुरला गेलाय. त्यात कुणबी समाजाचं प्राबल्य अधिक दिसून येत आहे. मात्र शहरी भागात ब्राह्मण समाजाचं वर्चस्व हे गेल्या अनेक वर्षांपासून आहे. हा समाज पूर्वीपासून भाजपची वोट बँक राहिलाय. तात्यासाहेब नातू, Vinay Natu यांच्यासोबत हा समाज राहिलाय. हेदवतड इथल्या सभेत आमदार जाधवांनी केलेल्या आक्रमक भाषणानंतर ब्राह्मण समाजानं काढलेल्या पत्राचा राजकीय फायदा उठवण्याची एक मोठी संधी आमदार Bhaskar जाधवांनी उचललेली दिसते. ब्राह्मण सहाय्यक संघानं काढलेल्या या पत्राचा आधार घेऊन ब्राह्मण समाज बहुजन समाजावर वरचढ होत असल्याचं आमदार जाधवांकडून वारंवार बोलून दाखवलं जात आहे. मुंबईत झालेल्या एका मेळाव्यातही आमदार जाधवांनी ब्राह्मण समाजाला लक्ष्य केलं होतं. पण बहुजन आणि ब्राह्मणेतर समाजाची मोड बांधून मतपेटी कायम राखण्याचा हा मानस किती यशस्वी ठरणार ही तर काळच सांगेल. तरी हे विश्लेषण लिहिलं होतं रत्नागिरीचे वरिष्ठ सहकारी राजेश कळंबटे यांनी. आपल्याला याविषयी काय वाटतंय, आपली मतं कमेंट करून जरूर सांगा. तुर्तास इथेच थांबूयात, तोपर्यंत पाहत रहा सकाळ.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.